नमस्कार मित्रांनो, आता आलेले मी प्लॉटवरती, एकटीच आहे, गाडीवर आले. चव्हाण साहेब गेलेत फोर व्हीलर आणायला, आम्ही जिथे राहतो का तिकडे आहे, तर ती आणायला गेले ते तोपर्यंत मी या गाडीवर आले. मग नंतर ती फोर व्हीलर इथं लावायची आणि ही गाडी घेऊन म्हणजे ही गाडी घेऊन आम्हाला रानात जायचे. त्या अगोदर आम्ही जाणार आहेत फोर व्हीलर शिकायला. आज आहे डे सेकंड. तर मला आता बऱ्यापैकी यायली कॉन्फिडन्स आला गाडी चालवायचा मेन म्हणजे, आणि फर्स्ट आणि सेकंड गिअरवर चालवू शकते मी इझी. आज काल एका दिवसातच शिकले तेवढं. आता आज बघूया, आज सेकंड गिअरवर चालवेल आणि त्याच्यानंतर थर्ड वगैरे वर बघेल, नाहीतर मग थर्ड उद्या. तर आज सेकंडवर प्रॅक्टिस करेल बऱ्यापैकी. आता छान येईल, म्हणजे स्टेअरिंगचं, क्लचचं, ब्रेकचं जजमेंट आलेलं आहे, तर छान वाटायले, एवढी पण काय हार्ड नाही असं वाटायले. तर चला मी तोपर्यंत ना तुम्हाला घर आपलं कुठपर्यंत झालंय तर ते दाखवते. चला. तर आता कोणीच नाही इथं, मी एकटीच आहे. तर मिस्त्री पण नाही येत वाटतं आलेले आणखी, आज येणारच नाही, सुट्टी मारते ते. तर इकडे सुरू आहे हे बघा, म्हणलं आहेच काही की कुणीतरी. हा हा प्लास्टर सुरू आहे हॉलचं, म्हणजे हॉलचं राहिले अर्ध झाले, बाकी इकडं बघूया कोणतं कोणतं झालं मी पण बघितलं नाही. हे झाले शिवच्या रूमचं झालेले. तर इकडे हे काय बाथरूम, बाथरूमचं राहिले वाटतं, राहिले दोन्ही बाथरूमचं राहिले. इकडे किचनचं पण झालंय. आपली बाल्कनीची बॅक साईड किती मस्त आहे. हे राहिले आता बेडरूमचं, आमच्या बेडरूमचे झाले का बघू. फोर आणि आमची बेडरूम इथं झालंय पूर्ण प्लास्टर, बघू शकता. इथं आहे बाथरूम, अटॅच बाथरूम, याचं पण झालं प्लास्टर. ही डिझाईन कशाला केली काय माहिती. हे आहे आमचं बेडरूमची खिडकी. तर हिचा व्ह्यू बघा किती सुंदर आहे, खूप सुंदर आहे. तर आम्हाला निवांतच राहायला आवडतं म्हणून आम्ही तशीच जागा घेतली. कोणत्या शेजाऱ्याचा ताण नाही, कोणाची किरकिर नाही, कोणाच्या गल्लीतले भांडणं नाही, कोणी कचरा फेकला नाही, कोणी हे नाही ते नाही. आम्हाला तसलं बिलकुल आवडत नाही, म्हणून आम्ही एकदम एकटे एकटे राहतो. आम्हाला आता आम्ही जिथे राहतो का तिथं सगळं बाजाराचंच वातावरण आहे, म्हणजे बाजार खूप असा नाही का मार्केटचा एरिया आहे. आमच्या झोपेला खूप सकाळी डिस्टर्ब होत होतं. आता इथं आम्ही दुपारीपर्यंत झोपलो तरी काही डिस्टर्ब होणार नाही, जागत येणार नाही. तिथं सकाळी सात साडेसहा सात वाजल्यापासूनच हॉटेल वगैरे आहे शेजारी, तर सगळं अर्धा आरडाओरडा सुरू असते, भांडे वगैरे वाजतात तर लगेच जाग येते. आता इकडं आम्ही काही नाही, आम्ही उठत नाहीत आता एक दोन वाजेपर्यंत. <laughs> हे उगं चिउगं केलं इकडून.
इथं आहे ही बाबळ, ती आपली नाही आहे, आपल्या इथपर्यंतच आहे. तर आपण इथं लावू शकतो ते एखादं छानसं झाड, पण नको पुढं लावायचं आहे, पुढं मस्त गार्डन करायचं आहे छानपैकी. इकडे कोणी राहत नाही, ते असंच मोकळं शेड आहे कोणाचं तरी. इथे इथं धान्य असते, इथं काय असते, ज्वारी वगैरे असते इकडं ह्या शेतामध्ये. माझ्या किचनमधून मी रोज ते झाड बघत जाणार आहे स्वयंपाक करताना. <laughs> तुम्हाला किचनच्या खिडकीचा व्ह्यू येतो माझा असं. हाईट झाली हो जास्त मला, मा- माझ्या हाईटला खिडकी जरा वरीच झाल्यासारखी वाटते हाईटच्या हिशोबाने माझ्या. ठीक आहे.